नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. एका माथेफिरू ऑटो चालकाने स्वतःच्या ऑटोला पेटवल्याची खळबळजनक घटना सिवनी येथे घडली असून आगीमुळे ऑटो जळून खाक झाल्याचं दृश्य पाहायला मिळालं. तर मध्य प्रदेशातील सिवनी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका माथेफिरू ऑटो चालकाने कचऱ्याने भरलेला ऑटो पेटवून दिल्यानं ऑटोमध्ये लागलेल्या आगीमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. तर कोतवाली पोलीस ठाण्यालगत ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत ऑटो रिक्षा जळून खाक झाली. ग्वाल्हेरमध्ये एका हिस्ट्री शूटरवर त्याच्याच नातेवाईकांनी जीवघेणा हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर ग्वाल्हेरमध्ये एका हिस्ट्री शूटरवर त्याच्या काही नातेवाईकांनी भेटण्याच्या बहाण्याने अमानुषपणे हल्ला करून त्याला बेदम मारहाण केली. यातील जखमी व्यक्तींचं म्हणणं आहे की त्याच्या मावशीच्या मुलाने त्याला भेटण्यासाठी बोलावलं होतं. तो पोहोचला तेव्हा चुलत भाऊ इतर दोन तरुणांसह कारसोबत उभा होता. त्याच्याजवळ पोहोचल्यावर तिघांनीही त्याला कारमध्ये कोंडून मारहाण केली. त्याला तिथेच सोडून तिथून पळ काढला आणि माहिती मिळताच पोलीस रुग्णालयात दाखल झाले. पोलिसांनी जखमी तरुणाची चौकशी केली असता संपूर्ण घटना संशयास्पद वाटली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. जखमीने चुलत भाऊ मुकेश उर्फ भोटा यादव याच्यावर गोळ्या झाडल्याचा आरोपही केलाय. तर आरोपी हा एक हिस्ट्री शूटर आहे. त्याच्यावर तिघरा आणि बहोदापूर या पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. शुक्रवारी रात्री ग्वाल्हेरच्या जुने कॅन्टोन्मेंट पोलीस स्टेशन परिसरात एका तरुणाला त्याच्या इतर मित्रांनी गंभीर अवस्थेत रुग्णालयात नेले. दीपा आणि दीपू यादव अशी जखमींची नावं असून कुलैथ गावातील रहिवासी आहेत. तर जखमी तरुणांनी पोलिसांना सांगितलं आहे की तो गावातील त्याच्या घरी असताना त्याला मुरैना जिल्ह्यात राहणाऱ्या त्याच्या मावशीच्या मुलाचा फोन आला आणि त्याने त्याला विचारलं. त्याला भेटण्यासाठी जुना कॅन्टोन्मेंट पोलीस स्टेशन हद्दीतील जिकरोडा येथे बोलावलं. तो दुचाकीने तेथे पोहोचला तेव्हा त्याचा चुलत भाऊ त्याच्या अन्य दोन साथीदारांसह तिथे उभा होता.
तो त्याच्याजवळ पोहोचल्यावर तिघांनी मिळून त्याला मारहाण करून पळ काढला. तर मारहाणीमुळे त्याच्या हाताला, पायाला फ्रॅक्चर झालंय. तपासासाठी पोलीस घटनास्थळी पोहोचले असता गोळीबाराचा आवाज कोणीही ऐकला नाही. जखमींच्या क्ष-किरण अहवालात त्याच्या पायाला गोळी लागलेली नाही. या प्रकरणाची सत्यता जाणून घेण्यासाठी पोलीस तपास करतायत. इंदूरमधील इच्छापूर राष्ट्रीय महामार्गाजवळील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATMला अज्ञात कारणामुळे अचानक आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ओव्हर बुरहानपूर येथील शिकारपूर पोलीस स्टेशन हद्दीतील इंदूर इच्छापूर नॅशनल हायवेजवळील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATMमध्ये अचानक आग लागल्याचं पाहून प्रवाशांनी पोलिसांना याची माहिती दिली. या आगीची माहिती तात्काळ महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. आग लागल्याचं कारण सध्या समजू शकलेलं नाही, मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. तर आगीमुळे ATMमध्ये ठेवलेली रोकड जळाली आहे की नाही आणि किती जळाली त्यानंतरच समजेल. मात्र बँकेच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासात पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव एक पोलीस अधिकारी आणि एक सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी तैनात केला आहे.
सर, पुरानी छावनी थाना क्षेत्र में एक युवक हिस्ट्री शीटर जो बताया गया, उसके साथ मारपीट हुई है।
पुरानी छावनी थाना क्षेत्र में जो है एक दीपा यादव है, उसको साथ में गंभीर रूप से प्राणघातक चोटें पहुंचाई गई हैं। उसके साथ मारपीट की गई है और जिन लोगों ने मारपीट की है वो उसके परिवार, उन्हीं के गांव के हैं, कुलेत थाना तिगरा क्षेत्र के निवासी हैं। मारने वाले मुकेश उर्फ छोटा यादव है। इनका पूर्व से विवाद चल रहा है, इनका पुरानी रंजिश थी, उसी बात पर से जो है इसको यहाँ पे पुरानी छावनी क्षेत्र में घेर कर मारपीट की है। उसकी रिपोर्ट पर से जो है पुलिस द्वारा संज्ञान लिया गया है। अपराध पंजीबद्ध कर विवेचना की जा रही है। जल्दी जल्दी आरोपियों को गिरफ्तार किया जाए।
सर, फायरिंग का भी आरोप है उनके परिजनों का।
डॉक्टर मेडिकल में ऐसा डॉक्टर द्वारा कोई चोट नहीं बताई गई है फायरिंग की, फिर भी चूंकि चोटें गंभीर हैं तो उसके आधार पर गंभीरता से जो है कार्रवाई की जा रही है और आरोपियों की गिरफ्तारी के लिए टीम रवाना कर दी है। आरोपियों को गिरफ्तार किया जाए।
कितने आरोपी हैं इसमें टोटल कुछ?
आरोपी जो है अभी जो बता रहा है वो दो लोगों के नाम बता रहा है।
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.